मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून ही मालिका खूपच चर्चेत आली. त्याचं कारण म्हणजे या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारणारी प्रमुख अभिनेत्री तेजश्री प्रधानने ही मालिका सोडली आहे. तेजश्री प्रधानने ही मालिका सोडल्यानंतर तिचे चाहते खूपच नाराज झाले आहेत. तेजश्रीने ही मालिका का सोडली असा प्रश्न ते उपस्थित करताना दिसत आहेत. अशात तेजश्रीने ही मालिका का सोडली याचं कारण समोर आलं आहे. तर सोशल मीडियावर मिळालेल्या माहितीनुसार तेजश्री प्रधान आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनी हे पात्र साकारणारी अभिनेत्री अपूर्वा नेमलेकर यांच्यामध्ये वाद झाल्याचं समोर आलं आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर अपूर्वा नेमलेकरला सोशल मीडियावर अनफॉलो केलं. यानंतर अपूर्वाने सुद्धा तेजश्रीला अनफॉलो केलं आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका सुरू झाल्यानंतर या दोघींमध्ये चांगली मैत्री झाली आणि दोघींनी एकत्र दुबई ट्रिप सुद्धा केली होती. परंतु या दोन चांगल्या मैत्रिणींमध्ये नेमकं काय झालं असा प्रश्न चाहते विचारताना दिसत आहेत. मंडळी, प्रेमाची गोष्ट मालिका सोडताना तेजश्री प्रधानने एक भावनिक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये तिने म्हटलं होतं, चिअर्स. कधी कधी आपल्याला बाहेर पडण्याची आवश्यकता असते. तुमची किंमत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण तुमच्यासाठी असे कोणीही करणार नाही. तेजश्रीने अशी पोस्ट केल्यानंतर तिच्या मालिकेतील बऱ्याचशा कलाकारांनी तिला भावनिक साथ घातली होती, परंतु तिची सख्खी मैत्रीण अपूर्वा नेमलेकरने एक चकार शब्द सुद्धा काढला नव्हता. मात्र जेव्हा नवी मुक्ता म्हणजे स्वरदा ठिगळे हिची या मालिकेत एंट्री झाली त्यावेळी मात्र स्वरदासाठी एक भली मोठी पोस्ट अपूर्वा नेमलेकर हिने लिहिली होती. तर मंडळी, नव्या मुक्ताला मोठ्या आदरातिथ्याने welcome केलं गेलं, मात्र जुन्या मुक्तासाठी अपूर्वा नेमलेकरने एक चकार शब्द सुद्धा काढला नाही. त्यामुळे अपूर्वा आणि तेजश्रीमध्ये नक्कीच काहीतरी बिनसले असा संशय येत आहे. तर यासोबतच अपूर्वा नेमलेकरमुळे तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट ही मालिका तर सोडली नाही असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं आहे, काय वाटतं तुम्हाला, अपूर्वामुळे तेजश्रीने ही मालिका सोडली असेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.